हॅलो, बोल बोल. तर या.
बघूया बघूया.
50 गिफ्ट्स.
खचाखच भरलेला आहे.
व्हिडिओ बघून मला खूप असं सरप्राईज वाटलं आणि खूप आनंद झाला. माझी सर्वांनी
तर मम्मी खूप जास्त आनंदी पण झाली आणि तिला खूप भरून आलं, कारण की आपण तिच्यावरती खूप जास्त प्रेम करतो आणि तुम्ही असंच मम्मीवर प्रेम करत राहा हीच तिची इच्छा आहे, ते तुम्ही बघू शकता. आणि आता आपण तिला विश करूया आणि केक कटिंग करूया. मोठ्या पप्पांना काहीतरी बोलायचं आहे, तर ते दोन शब्द बोलतील.
लहान भावाची अर्धांगिनी आणि तिचा हा 50वा वाढदिवस. विशेष करून मला या ठिकाणी बोलावंसं का वाटलं, मला माझ्या माय फॅमिली म्हणून एक जे कुटुंब आहे, मी आवर्जून सांगेन, आम्ही दोन भाऊ, तीन बहिणी, मला दोन मुली, भावाला दोन मुली, त्याला एक मुलगा, मला एक मुलगा. आमच्या आईवडिलापासूनच आमच्यावर जे संस्कार झाले आणि आम्हाला जे कुटुंब, आमचं सगळ्यांचं कुटुंब जपण्याची जी प्रवृत्ती आमच्यात निर्माण झाली आणि ती प्रवृत्ती या घटकेपर्यंत आणि या ठिकाणी आपल्याला ती प्रत्यक्षात अनुभवायला मिळते आहे. माझी बहीण, मोठी बहीण, ती 2 नंबरची माझी बहीण, ही माझ्या पाठीवरची लहान बहीण, तो भाऊ. मला वाटतं क्वचितच तुमच्या सगळ्यांच्याच निदर्शनात कोण साडी दिली नाही, कोणी मला झंपर दिला नाही, ब्लाऊज पीस तरी तुझा होतेस असं म्हणून एकमेकाशी वितंडवाद करणारी बहीण भावंड तुमच्या निदर्शनास आलेली असतील. पण आजही मला वाटतं त्या भावाला कुठेतरी खर्चटला असेल, ह्या भावाला कुठेतरी खर्चटला असेल, ह्या बहिणीला कुठेतरी लागला असेल, तर दुसऱ्या भावाला बहिणीला न कळत, जसं ज्ञानेश्वर माऊलीने दुसऱ्याने रेड्याच्या काठीवर एका ब्राह्मणानं काठी ओढली आणि त्या ज्ञानेश्वर माऊलीच्या पाठीवर वर उठले, तसं हे आमचं हे कुटुंब, ह्या दोन जावा उभे राहत नाही कुणी, जावा जावा अशा कधीच उभं राहत नाही कुठल्या, तुमच्या सगळ्यांच्या निदर्शनास आलेला असेल. आणि अशा या मुली असतील, आणि माझ्या मुली आहेत, भाची आहेत, त्यांना अंतर नाही, सगळ्या एका बहीणच सारख्या वागतात, दिदी म्हणून सगळ्या एकमेकीशी अगदी म्हणजे कसं नातं असावं आणि ते प्रत्येकाच्या घरात नांदावं असं मी या ठिकाणी या वाढदिवसाच्या निमित्तानं मी या ठिकाणी सगळ्या कुटुंबाला, इतर जे आमचं आप्तेष्ट नातेवाईक जे जमलेले आहेत त्यांना आवर्जून सांगू इच्छेन, किती श्रीमंती पैशाची आहे त्याच्यापेक्षा या मनाची श्रीमंती जपण्याचं काम प्रत्येक घरात ज्या वेळेला निर्माण होईल त्यावेळेला त्या मोठ्या संपत्तीला सुद्धा, अंबानीला सुद्धा मागे टाकण्याची संपत्ती नक्कीच मी आमच्यात आहे असं मी समजतो स्वतःला. आणि आमच्या कुटुंब भावजाईला तिच्या आयुष्य परमेश्वरानं दिलेलं आहे, ते आयुष्य अगदी निरोगी मिळावं एवढीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. एक कुटुंब एका रक्ताचं एका नात्याचं असंच कायमपणे प्रत्येकाचा वाढदिवस साजरा करण्याच्या ठिकाणी आमच्या कुटुंबात आम्हाला ती संधी मिळावी आणि या निमित्तानं भावजाईला 50व्या ह्यो सुवर्ण महोत्सवी वाढदिवस, 50वा नव्हे सुवर्ण अक्षरांनी लिहिणारा, आपण म्हणतो रौप्य महोत्सवी, सुवर्ण महोत्सवी, अमृत महोत्सवी आणि हिरक महोत्सवी कार्यक्रम तुमच्या या कुटुंबासमवेत साजरा करण्याची संधी सगळ्यांनाच मिळावी या ईश्वरचरणी प्रार्थना करतो. भरभरून भरभरून व्हिडिओत नसला तरी मला वाटते सगळ्यापेक्षा जास्त मी रिटर्न बोललो आणि त्या शुभेच्छा या भरभरून या ठिकाणी या सगळ्या कुटुंबाच्या वतीनं मी शुभेच्छा देतो. एक मला तुम्ही सगळ्यांनी, मी लहान जरी असलो तरी मला एवढं विचारल्याशिवाय अजून मी बाब्यासूच विचारूच पाहिजे काहीतरी असं म्हणणाऱ्या माझ्या भाजिया, माझ्या मुली, माझा भाऊ, माझी भाऊजाई दाजीच विचारूया म्हणते, यात मी मोठा समजतो. खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद.
तर गणपत दादाने नेहमी आम्हाला मदत केली आहे प्रत्येक बाबतीत. ते शिवमुद्राचे हेड आहेत, त्यांनी स्वतःच असं अस्तित्व आहे त्यांना आणि ते खूप मोठ्या मोठ्या ठिकाणी जात असतात, मोठ्या मोठ्या लोकांना भेटत असतात. तर ते म्हणजे इथे जरी असले, त्यांचं अस्तित्व इथे जरी असेल तरी ते आपल्या फॅमिलीमध्ये म्हणजे आमच्या फॅमिलीत असो किंवा ते मातीशी आपल्या जोडलेले आहेत आणि आपल्याशी सुद्धा जोडलेले आहेत, असं व्यक्तिमत्व आहे यांचं. आणि ते आपल्याला आता दोन शब्द ते व्यक्त करतात, ते ऐकावे.
तेजूने मला वाटतं ते वाढदिवसाच्या व्यक्तीपेक्षा माझी स्तुती जास्त केली <laughs> असं वाटतंय. खरंच म्हणजे आमची शिवमुद्राची असेल किंवा शिवायची सुरुवात, आम्ही ऑफिस शोधत होतो. आमच्या गावामध्येच आमच्या एका त्रस ठिकाणी कुठे ऑफिस व्हावं म्हणून शोधत होतो. एका डसक्याच्या इथे बघितलं, परंतु दुसऱ्या डसक्याच्या इथे आम्हाला ती जागा मिळाली. सुरुवातीला आम्ही स्टार्ट लावून सुरुवातीला म्हणजे आमचं आगमन आणि ह्या घराचं सुधार म्हणजे आमची सुधारणा आणि घराची सुधारणा आमच्याबरोबर झाली. म्हणजे आम्ही भाडे म्हणजे वापरायसाठी म्हणून खोली गेली. मला वाटते 4 वर्ष झाली अद्याप आम्ही भाडं दिलेलं नाही. सुरुवात झाली संस्थेची, म्हणजे शिवमुद्राची सुरुवात झाली. पहिला सारवायचं, आम्ही काही कोण सारवणारे कोण नव्हतो. यांनी ताई यायच्या, पाणी मारून सारवून आपलं आपण द्यायच्या. त्या त्या बाहेरचे लोक सारवायसाठी येतात, चांगले चांगले व्यक्ती येतात, ते आम्ही फरशीचं काम केलं. आणि कोरोनाच्या काळामध्ये रंगरंगोटी घरच्या घरी केली. म्हणजे आमच्या शिवमुद्राची सुरुवात ह्या परिवारापासून झाली आणि आम्ही मानत नाही की हे परिवार मोठं आहे, त्यांचा त्याग असेल किंवा मदत करण्याची एक उक्ती असेल, हे मोठं ऑफिस हे त्यांची म्हणजे त्यांच्यामुळे आज आम्ही मोठं ऑफिस मी म्हणजे चांगले चांगले व्यक्ती इथे येतात, ते म्हणतात की अरे ऑफिस छान आहे, आम्ही काही केलं नाही, त्यांनीच केले सगळे. पूर्ण हे डेव्हलप करायचं काम आहे त्यांनी केलं. दसके परिवाराचं खूप खूप आमच्या शिवाय आणि शिवमुद्रावरती ऋण आहे आणि ते ऋण पेड करण्याची आम्हाला वेळोवेळी संधी मिळेल त्यावेळेस नक्कीच आम्ही त्यांच्या बरोबरीनं काम करेन एवढं सांगतो. ताईंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. असेच त्यांचे आमच्या शिवाई परिवारा आणि शिवमुद्रा गटाच्या वतीनं परिवाराकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि मला इथं बोलवल्याने बोलायचं संधी दिली त्याबद्दल आयोजक तेजूचे धन्यवाद मानतो, थांबतो.
आज आमच्या कोमल त्या मम्मीचा 50वा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त आपण शुभेच्छासाठी वेगवेगळ्या गावातून त्यांचे नातेवाईक आले. आमच्या भादून जवळजवळ नाही म्हटलं 15-20 मंडळी आलो आम्ही. या सर्वांच्या वतीने त्यांना मी शुभेच्छा देतो. आणि आता पडद्यावरती आपण पाहिलं, त्या पाहिलेल्या हिशोबामध्ये जशी कोमलची मम्मी तशी आमच्या संजूची सुद्धा ती मम्मी आहे असं मला वाटतं. आणि बऱ्याच आतापर्यंतच्या हिशोबात आमच्या संजूला त्यांनी ज्या प्रकारे आतापर्यंत प्रेम दिले असंच प्रेम त्यांचं कायमस्वरूपी राहावं अशी मी त्यांच्याकडून अपेक्षा करतो. आणि त्यांना 50व्या वाढदिवसाच्या आमच्या भादुणकर मंडळीकडून आणि इतर जमलेल्या त्यांच्या नातेवाईकडून त्यांच्यातर्फे मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार. आम्ही मावस बहिणी भावंड सात जण, पण कधीच असं वाटलं नाही की आम्ही मावस बहिणी भावंड आहे. सख्या बहिणीपेक्षा माझ्यावरती प्रेम केलं. ती ती होती म्हणून आम्ही लहानपणापासून शाळा शिकलो. आमच्यावरती तिने चांगले संस्कार केले. माझी बहीण होती म्हणून आम्हाला लहानपणापासून आमची काळजी घ्यायची. माझ्या बहिणीचं माझ्यावर खूप प्रेम आहे. माझं सुख दुःख सगळं काही माझ्या बहिणीबरोबर मी शेअर करते. माझ्या बहिणीला मी माझ्या मनातलं सर्व काही सांगते. माझी बहीण एवढी चांगली आहे. जेव्हा माझ्या बहिणीचं लग्न झालं तेव्हा मी चौथीला होते शाळेला. मला काय एवढं समजत नव्हतं. माझी बहीण मुंबईला जाणार, याच्यामुळे खूप लांब जाणार, हे आम्हाला खूप वाईट वाटायचं. तेव्हा मला वाटायचं की मुंबईला उगाच जमलं माझ्या बहिणीचं लग्न, मुंबईला जाणार, एवढ्या लांब, वर्षातून एकदाच भेटणार. पण तेव्हा वाटायचं, दाजी पण माझे म्हणायचे मला, मी माझं प्रेम पत्र लिहून, तेव्हा फोन बिन काय नव्हते, माझ्या बहिणीचं लग्न झालं तेव्हा मी माझ्या बहिणीचं प्रेम मी पत्र लिहून व्यक्त करायची. मी चौथीला होते शाळेला, माझ्या बहिणीचं लग्न झालं तेव्हा मी पत्र लिहायची. माझे दाजी म्हणायचे, बऱ्याच जणांना पत्राचा मायनाही लिहिता येत नाही, पण तू एवढे पत्र छान लिहितेस की खूप काही जणांना जमतच नाही पत्र लिहायला. तेव्हा फोन नव्हते. मी पत्रातून माझ्या बहिणीचं प्रेम व्यक्त करायची. माझी ताई खूप आमच्यावरती प्रेम करते. आम्ही सात बहिणी भावंड मावस, पण कधी वाटले नाही की आम्ही मावस बहिणी भावंड आहोत. एकाला गोचलं तरी दुसऱ्याला राग यायचा. एवढं आमचं एकमेकांवरती प्रेम आहे. माझ्या मावस तिन्ही भावांनी माझ्यावरती खूप प्रेम केलं. मी लहान होते तेव्हा रुसायची, मला हे जेवणाला पाहिजे, मी तेच जेवणाला पाहिजे. मला कोणी काही बोलत नव्हतं. मी रागानं जायची तरी मला माझी मावशी म्हणायची, कशाला बोलला तिला असं. मला जेव्हा बोलवून स्वतः माझी बहीण जेवायला घालायची. माझ्या बहिणीला 50व्या वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. खूप असंच आयुष्य लाभो माझ्या बहिणीला.
या आईबद्दल काय बोलणार, तर या आई आहे ना दिलखुलास, एकदम साधा साधा सरळ भोळा भोबडेपणा, ज्यांचं व्यक्तिमत्व ना इथं कोणाशी मी तुलना करू शकत नाही अशा या आई. माझ्या आईनंतर मी माझ्या आई दुसरी म्हणतो की इतका सहवास आमचा नाहीये, पण जे बोलतात यांचे विचार असेल, यांची कामाची पद्धत असेल, ती माझी आईशी निगडीत होती. त्यामुळे माझी एक अटॅचमेंट होती. भले मी त्यांच्याशी जास्त कनेक्ट नाहीये, पण काय ती वेगळी कनेक्टिव्हिटी जी आईशी जोडणी आणि माझ्या दादाची सख्खी सासू, त्यामुळे माझी मी यांना ना ही आईच मानली. या आईंना 50व्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. यांना पुढील आयुष्य खूप समाधानी, समृद्धी, सुखमय जावो ही सदिच्छा.
मामाच्या प्रगतीमध्ये आणि मुलांच्या अभ्यासात किंवा मुलांच्या इतर प्रगतीमध्ये मामीचा खरा सपोर्ट आहे. म्हणजे त्यांना जो सपोर्ट मामीने केला त्यांना काय कसर मुळात करून त्याच्यामुळे ती लोक एवढं पुढे गेलेले आहेत. कारण प्रत्येक गोष्टी मामाचं काम धड नव्हतंच, म्हणजे त्याला ही कंपनी बंद पडली तर पुढच्या वेळेला दुसऱ्या कंपनीमध्ये लागणार, ती बंद पडली की परत शोधत राहणार. पण त्यांच्या घरात जरी पैसा नसला, असा एक काळ आलाय की ज्या वेळेला 1-2 वर्ष तरी तुला काम नव्हतं ना, 2 वर्ष त्याला काम नव्हतं आणि तो हिंडत होता. पण त्या परिस्थितीत सुद्धा मामी कसं घर चालवते ते तिलाच माहिती आहे. त्यामुळे आणि तिच्यामुळे ही मुलं घडलेली आहेत आणि मामाही आता ज्या प्रगतीपथावर आहेत का नाही ते तिच्यामुळे. त्यामुळे मामी तुला अजून अजून तुझ्याकडनं अशा प्रकारे त्यांना सपोर्ट मिळू दे आणि तुझं पण आयुष्य खूप समृद्धीचं होऊ दे.
रमेशांना दोन शब्द व्यक्त करणार आहे.
ज्या ज्या वेळेला यांना मी समोर बघतो त्या त्या वेळेला आम्हाला विमल वहिनीची आठवण येते. जे संजू आणि सचिनची जी आई आहे त्यांचा स्वभाव आणि ह्यांचा स्वभाव अगदी तंतोतंत एकमेकींना जुळण्यासारखा आहे. आज त्या हयात नाही, हे दुर्दैव आहे आमचं, पण काही हरकत नाही. देवाने त्यांच्या रूपाने एक दुसरी आई त्यांना या ठिकाणी मिळालेली आहे आणि त्यांना आज 50वा वाढदिवस आम्ही साजरा करतो. आणि आमचा योग असा आहे की आम्ही योगायोगाने या वाढदिवसाला उपस्थित राहू शकलो, ही फार मोठी गोष्ट आहे.
फोटोज काढा झाले असतील तर जरा मागे सरका रे, बरं होणार तुम्हाला, जरा मागे सरका सगळे. सचिन दादा आणि अश्विनी. मम्मीची माळा घेतली. आमच्या केकचे हात खाली, केकचे हात खाली, समोर बघा, समोर बघा.
Side please, side please, side please, side please, side please, side please, side please.
Cake संपलेला आहे आणि माझा ब्लॉग कोणी केलाच नाही, जे मी केक कटिंग करत होती ते. इथे बाई
तिथं पाणी आहे का?
तरी
ए तिजू, माझा बघ, ये बघ.
वाटला तर ही आहे माझी सुंदर आणि सुंदर फॅमिली, भारी फॅमिली. माझा आवाज ऑलमोस्ट गेला नेहमीप्रमाणे.
काढतो.
तर मम्मी आता कशावरून पाय घसरून पडले माहिती आहे का?
केक चेचो.
हे बघ याच्यावरून. वारकरी बघा उपवासाचे. हे बघा तपकीर मास्तर. तो इधर निकल रहे हैं सब लोग. Tata bye, thanks for coming. Shut up, bye. 50व्या बड्डेला 50 गिफ्ट आलेले आहेत. आधीच आधीच रिॲक्ट करणार आहे, ओव्हर ऍक्टिंग.
अरे बाप रे बाप, बघूया बघूया.
50 गिफ्ट.
खचाखच भरलेला आहे.
मामा आणि मामीचं गिफ्ट आहे. बरं होतील. तू माझ्यासाठी, आमच्यासाठी नेहमीच प्रेरणा राहिली आहेस आणि तुझं प्रेम, काळजी आणि माया अमूल्य आहे. या छोट्या भेटवस्तूंमध्ये माझ्या मनातील भावना तुझ्यापर्यंत पोहोचू दे. तुझं हास्य आणि आनंद नेहमी तसंच फुलू राहू आणि तू अशीच उत्साही, ताजीतवानी राहा. तुझं जीवन आनंद आणि आरोग्य, सुख, समृद्धीने भरलेलं असो. तुझी मुले कोमल, तेजू आणि सौरभ आमच्याकडून आहे. हे पत्र दाजीने लिहिलं आहे आणि नकुशा मावशीने पण प्रिपरेशन केलं आहे. तो बॉक्स वेगळा आहे. तर एक एक आपण खोलून बघू.
हे बघ, पॅक देते ह्याच्यावरची, ड्रेसवरची.
हे कोण टाकले? बिल कोण टाकलं? तर ए Happy birthday.
बर्थडे टू
Happy birthday.
Thank you.
तर हे थांबा. हे तुझ्या रोजच्या आयुष्यासाठी तुझे दात नेहमीच.
नाही तर दात कशाला लावू?
पहिली वस्तू कोलगेट. दुसरं तुझ्या केसांसाठी गजरा आणि त्या गजऱ्यासाठी हा बन. आणि तुझी आवडता पदार्थ फालुदा. आणि ही आहे बॅग, स्लिंग बॅग.
आता तू शॉपिंगला निघू शकते.
हा आहे डोकं दुखलं, आम्ही जास्त त्रास दिला तर बाम. आणि कपडे धुण्यासाठी वॉशिंग मशीन घेतले, त्याच्याबरोबर आता कम्फर्ट पण देतोय. आणि हे आहे परफ्यूम, जे की तुझ्या सौंदर्याला अजून म्हणजे चार चार लावेल.
त्याचा उपयोग मलाच फार होईल.
आणि ही आहे रिंग, जी आता हातात घालू शकतेस तू, रिंग रिंग करत असते ती घालू शकतेस. हा आहे तुझा छोटासा मिरर, तुझा सौंदर्य याच्यात पाहू शकतेस.
आणि नकोशा नकोशा मावशीचं करा आधी.
हे आहे. ते आहे टिकटॉक. आणि हे आहे मेहंदी, जे तू आता तुझ्या लावू शकतेस तुला हवं तेव्हा. हे आहे पॅन्ट, जे ड्रेसवरती घाल. आणि हा आहे दुपट्टा, म्हणजे हा ड्रेस कंप्लीट झालेला आहे. आणि तू जर तू थकून बघून आली असशील तर तुझ्यासाठी हा फेस मास्क. तू कधी लावणार नाहीस माहिती आहे, मीच लावेल.
आम्हाला पण की मामीच्या आवडीचं आहे का हिच्या आवडीचं?
हे आहे कानातले आणि एक छोटूसा हार, बँगल्स, नथ, पैंजण आणि मंगळसूत्र, हे आहेत दागिने.
सगळं आपल्या आवडीचं.
आणि हे आहे नाही ना, खरं नाही, ते दुसरं आहे.
हे किती चांदीचे?
चंदन पावडर जी डोक्यासाठी.
आणि ह्यांनी दिलंच नाही गिफ्ट.
थांब थांब. आणि सगळ्यात महत्वाच्या गोळ्या नाही, तापाच्या द्या.
सगळ्यात महत्वाच्या
डोलो.
अगं सगळ्या माहिती आहे.
इधर भी चलो. हाय, जुन तू नेहमी सारखी शोधत असते बाजूवाल्यांकडून, चल घेऊन येतो म्हणून.
माझा कुठे लागे किती
आणि आहे सेफ्टी पिन्स. आता नकोशा मावशीने प्रिपेअर केलेल्या वस्तू आहेत या आहे.
पाळण्यात
हे कसं
चंबू, वाटी.
सेफ्टी पिन्स, वाट्या,
त्याच्यातच जेवायचं हो तू.
क्लिप्स, कंगवा, मम्मा क्लिप, कंगवा, साबण आंघोळीसाठी सांगितलं.
हा, तिच्या दिलं की सांगा.
आणि हे आहे थांब ना, थांब, मी सांगते.
नंबर 1.
साडी पिन, साडी पिन, हा बन आहे, हेअर बन. हा आहे घे लोटा पाणी पी, बाकीच्या दुसऱ्या कामासाठी नको use. हे आहे नेल पेंट, नेल पेंट इथे पण कर तिच्या तोंडाला कर. मम्मी, तू लिपस्टिक वापरणार नाहीस माहिती आहे, तरी पण.
हा आहे सिंदूर, हे आहे मेहंदी कोण, हे आहे डिशवॉशर भांडी घासायला, हे आहे टिकली पॉकेट, परत वाटी उरलेलं, परत वाटी त्याच्यामध्ये, आणि हा आहे ग्लास, पावडरचा डब्बा, व्हील 2 in 1, हे तुझं आहे. आणि साबण ठेवायला आणि हळदी कुंकू, हळदी कुंकूसाठी. आणि या छोटीशी बस. अरे मॅचिंग झाली तुला आता, मला माहिती पण नव्हतं तिने ब्लॅक घातली. हा आहे रुमाल चेंबूड आल्यावरती आणि रडल्यावरती.
हे घ्या.
ए पितांबरी घे आणि गांडी घात जातं. आणि आहे क्लिप. तर आता झालेली आहेत 50 वस्तू. आता बॉक्समध्ये परत ठेवा.
आणि ते बॉक्स कुठे आहे? बारकं दुसरं.
तर पप्पा मम्मीसाठी गिफ्ट दिलेलं आहे. देत टाळ्या वाजवा. परत एकदा एंगेजमेंट झालेली आहे. आपण
4 वर्षाचं तिला इथनं.
तर शिवमुद्रावाल्यांनी गिफ्ट दिलंय.
ही माझ्या मैत्रिणी.
थांब ना, हे कोण वरून येतं का बा?
टाकलेलं पाहिजे पाहिजे बघ.
काय पाहिजे ते करून घ्या.
अगं त्यांची कटपट.
व्हिडिओ काढते मी. वाव, माझी फेवरेट.
तुला कसं माहिती असतं का?
ओ वाव, राधाकृष्ण, वाव.
हिला लय माहिती असतं नी.
तुम्हाला कसं माहिती?
गेस्ट.
You guest, आम्ही काय वेस्ट.
काय काय?
जयश्री संजय पाटील, रेश्मा विलास कारकुले.
ओके, तर थोरल्या पोरींकडून आलेलं आहे गिफ्ट.
थोरल्या पोरीने चार चेकअप दिले.
थांब ना.
जयश्री आणि रेश्मा. You guest I guest.
ए बाई, इकडनं. इकडनं आहे.
पॅकिंगला भारी आहे.
प्रेमाने फडा.
हा.
तुम्ही आणला का तो?
ए वा, मस्त आहे तो सेट, कडक सेट आहे रे.
हे आहे का?
एक नंबर सेट आहे.
कप पण छान.
पैसे ओपन. ही पाकिटं आले अनुसया राजाराम पाटील भादवण, मारुती जिजू पाटील भादवण आणि रमेश विवा पाटील भादवण. Thank you. आता दुसरं हे कोण होतं? ओके, तर या पोरींकडून म्हणजे भाच्यांकडून आलेलं आहे. सुलूताई, पप्पू, सुजा, मनीषा, सरू, सोनू आणि त्याकडून मामीला सप्रेम भेट, म्हणजे सहा भाच्यांकडून. हे पण ओके. ओके, आणि हे बघा, हे पण त्यांच्याकडूनच आलेलं आहे. तर हे आता ओपन करू द्या, अर्ध ओपन करते, हे open करा.
अगं ओपन. ए वाव, छान आहे बघ. बाई, हिच्याकडे घे. परत बोल, परत बोल, बोल ना. काय झालं? मॅचिंग झालं पर्सला म्हणते. मस्त साडी आहे का? अभी मैं ही नेसेगा ये.
हमने पसंद किया.
मी नेसणार आहे, मी नेसणार.
देखो, तेरे को पसंद आएगा क्या?
OMG, ये तो पसंद नहीं आएगा उसको. भारी है ना? मस्त आहे. तिला कळलं का विचारा? मला माहिती आहे. मस्त आहे ना? कडक वाटतंय हा. चौरंग भारी आहे. आमच्याकडे नव्हता चौरंग. कडक कडक आवडलं. म्हणून मी घेतलं. मैं घर पे लेके जाएगा मेरे लग्न के बाद. माझ्या तीन आत्यांकडून मम्मी सप्रेम भेट. मम्मी आता ओपन करेल. मी एकटी उरले ना म्हणून माझ्या मागे लागले. हे बघ.
हे पोहे हा.
वाव, हे भारी आहे.
हे घे, हे घे, खोल.
ए, कडक आहे रे भाई.
ठीक आहे.
हे बघ, मग झाकण त्याला.
मध्ये.
तिने काय नाही आणलंय.
आम्ही प्लॅनिंग करायला, पण त्यांना म्हटलं का केक तो नुसता
ते उभे राहिले. तिघी नंदा, तिघी नंदा.
छाया काकी, प्रियांची मम्मी.
साडी. हे तुझ्या आईने दिले ना?
मैत्रीण.
मम्मीच्या मैत्रिणीची भेट.
हे घे, त्याच्या पुढे काय ते.
हे धाकट्या मामाकडून प्रेझेंट आणि मामीकडून, आणि हे आहे मोठ्या मामाकडून प्रेझेंट.
आईस्क्रीम आम्ही 10 रुपयाला खाल्ला.
जुगाडू बहिणी माझ्या.
ए, हिने 35 रुपयाचा खाल्ली, मामाने किती रुपयाचा खाल्ला, हिने किती रुपयाचा खाल्ली आणि मामा फक्त दोघांनी 10 रुपये खाल्ला.
त्यांना सांगितलं पाच घेतले, 10 रुपयेवाले 50 रुपये दिले.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे.